आजच्या धावपळीच्या जीवनात कामाचा ताण वाढणे ही एक सामान्य समस्या बनली आहे. अनेक लोक त्यांच्या कामाच्या दबावामुळे मानसिक आणि शारीरिक समस्यांचा सामना करत आहे. तज्ज्ञांच्या मते कामाचा अतिरेक आणि तणावामुळे आपल्या वैयक्तिक जीवनावर तसेच शारीरिक स्वास्थ्यावरही नकारात्मक परिणाम होतो. ऑफिसमध्ये सतत काम करणे, वेळेवर जेवण न घेणे, झोप न घेणे यासारख्या सवयींमुळे ताण वाढतो. या ताणाचे मुख्य कारण म्हणजे कामाचा दबाव. ऑफिसमधील काम वेळेत पूर्ण करायचे असते, त्यामुळे कर्मचाऱ्यांवर ताण येतो. या ताणातून आराम मिळवण्यासाठी काही उपाय करणे आवश्यक आहे. या संदर्भात तज्ज्ञांचे काही महत्त्वाचे सल्ले आहेत, ते आपण पाहूयात. कामातून ब्रेक घ्या. काम करताना मध्ये मध्ये छोटे ब्रेक घेणे आवश्यक आहे. यामुळे डोळ्यांवरचा ताण कमी होतो आणि ताजेतवाने वाटते. पाणी भरपूर प्या. शरीराला पाण्याची खूप गरज असते. पुरेसे पाणी प्यायल्याने ताण कमी होतो. आवडत्या कामांना प्राधान्य द्या. ज्या कामांमध्ये तुम्हाला आनंद येतो ती कामे आधी करा. प्रवास करा. कामातून वेळ काढून प्रवास करणे हा एक चांगला उपाय आहे. नियमित व्यायाम आणि योगा करा. योगा आणि ध्यानाने मानसिक शांती मिळते. वेळेवर उपचार करा. जर तुम्हाला सतत ताण जाणवत असेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. कामाचे नियोजन करा. कामांची प्राथमिकता ठरवून वेळेचे नियोजन करा. नकारात्मक विचार टाळा. सकारात्मक दृष्टिकोन ठेवण्याचा प्रयत्न करा. मनोरंजन करा. चित्रपट पाहणे किंवा संगीत ऐकणे यासारख्या गोष्टींमधून आराम मिळवा. मित्र आणि कुटुंबासोबत वेळ घालवा. त्यांच्यासोबत गप्पा मारल्याने ताण कमी होतो. तसेच कामाचा ताण कमी करण्यासाठी जीवनशैलीत बदल करणे आवश्यक आहे. हे सोपे उपाय करून तुम्ही तुमच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्याची काळजी घेऊ शकता. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.